पंतप्रधान मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट बुलेट ट्रेनमध्ये भ्रष्टाचार, खासदार सुरेश म्हात्रे. बुलेट ट्रेन हा पंतप्रधान मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. या प्रोजेक्टमध्ये शेकडो कोटी रुपये बोगस पेपर बनवून लाटण्यात आले आहेत, असा आरोप खासदार सुरेश म्हात्रे यांनी केलाय. याबाबतचे सर्व पेपर्स मेल करणार आणि अधिवेशनात पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटणार आहे. हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे, तो कोणत्याही परिस्थितीत चव्हाट्यावर आला पाहिजे, असे खासदार सुरेश म्हात्रे म्हणाले.
नाही, जे बुलेट ट्रेन हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये काही करोड रुपये हे बोगस पेपर बनवून लाटलेले आहेत, बोगस व्हॅल्युएशन दाखवलेले आहेत. त्याच्यात माझ्या हाती आल्यानुसार प्रशांत पुरुषोत्तम पाटील, सुमित पुरुषोत्तम पाटील, देवेश पुरुषोत्तम पाटील आणि कपिल पाटील यांचा मुलगा सिद्धेश पाटील या चौघांनी दोन हजार बाराला एक ॲग्रीमेंट दाखवलं डेव्हलपचं. ज्या स्टॅम्प पेपरवर ॲग्रीमेंट दाखवलं तो स्टॅम्प पेपर दोन हजार पंधराचा आहे आणि त्याच्यावर जो प्रशांत पाटील याचा फोटो आहे त्याच्यावर स्पष्ट तारीख दोन हजार अठराची आहे. तर नक्की हे ॲग्रीमेंट कधी झाले हे तुमच्याही लक्षात येईल. त्यानंतर दोन हजार एकोणीसला याच्या संदर्भात एक केस चालू झाली. कोर्टाने कोर्टात केस चालू असताना जैसे थे असे आदेश होते, परंतु तरीसुद्धा अधिकाऱ्यांनी यांना मोबदला म्हणून वीस करोड काहीतरी दहा लाखाच्या वर रक्कम ही यांना देण्यात आली. त्याच्यानंतर आत्ता पुन्हा एकदा सहा जून दोन हजार चोवीस रोजी त्याचं पुन्हा व्हॅल्युएशन काढण्यात आलं आणि पुन्हा व्हॅल्युएशन काढून शासनाने असा प्रस्ताव पाठवला की यांना त्याच गोडाऊनचे एकशे त्र्याण्णव करोड प्लस काहीतरी लाख आहेत हे देण्यात यावे. म्हणजे ह्या एक मॅटर विषयीचा मी भ्रष्टाचार बोलतो, तर असा काहीशे करोडचा भ्रष्टाचार हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये झालेला आहे. ह्याचे सगळे पेपर तर मी त्यांना मेल करणार आहे, जमल्यास अधिवेशनात प्रत्यक्ष भेटणार देखील आहे.
परंतु हा सगळा जो खूप मोठा असा भ्रष्टाचार आहे, कुठल्याही परिस्थितीत चव्हाट्यावर आला पाहिजे. भले कपिल पाटीलचा परिवार असू दे, उद्या कोणाचाही परिवार असू दे, परंतु अशा प्रकारे देशाची त्याच्यात नाव आहे प्रशांत पुरुषोत्तम पाटील, सुमित पुरुषोत्तम पाटील, देवेश पुरुषोत्तम पाटील, म्हणजे तिघेही कपिल पाटलांचे सख्खे पुतणे आणि स्वतः सिद्धेश कपिल पाटील जो कपिल पाटलांचा सुपुत्र आहे.
यामध्ये कोणाकोणाची नावं आहेत?
आणि याच्यात पण सांगतो का तेव्हा वीस करोड दिले ठीक आहे, आता पुन्हा शासनाचा प्रस्ताव गेला की त्यांना एकशे त्र्याण्णव करोड द्यावे.
यामध्ये मग कुठेतरी शासनाकडूनच ही फसवणूक करण्यासाठी त्यांना पाठबळ दिले जात आहे.
हो हो, शासन आणि ही सगळी मंडळी हे एकत्रितरित्या येऊन अशा प्रकारचं व्हॅल्युएशन दाखवून आणि ते पैसे आपसात वाटणी करून हा खूप मोठा भ्रष्टाचार करत आहे. आणि या भ्रष्टाचाराची मी चौकशीची मागणी देखील करणार आहे. मी तुम्हाला जसं बोललो, अधिवेशन चालू आहे, अधिवेशन स्वतः पंतप्रधान मोदी साहेबांना भेटण्याचा मी प्रयत्न करेन, भेटेन, परंतु त्यांना उद्याच मी या सगळ्या गोष्टीचं मेल टाकणार आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.